नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 7 October, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे सध्या पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे मंगळवारपासून म्हणजे 8 ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. 8 October ते 14 October दरम्यान राज्यामध्ये जे आहे चांगला पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे 6 October आणि आजच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज सायंकाळपासून म्हणजे आज दुपारपासून फक्त ढगाळ वातावरण आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत असेल आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आणि कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही उद्या सकाळच्या दरम्यान. तर सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील हवामान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सांगली आणि कोल्हापूर, जत, कराड, चिपळूण, विटा, निपाणी आणि सातारा या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहील. फक्त जे आहे कोकण भागामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे फक्त थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला इतर जे जिल्हे आहेत मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जे आपला उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपली शेतीची कामे करू शकतात. तर आता शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये आता पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे 8 तारखेपासून पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो 8 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. उद्या 8 तारखेपासून म्हणजे 8 तारखेला जे आहे राज्यामध्ये सकाळपासून काय पाऊस राहणार नाही, फक्त दुपारनंतरच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल 8 तारखेच्या दरम्यान. 8 तारखेला जे आपल्याला हा पाऊस नगर भागामध्ये बीड, पुणे या सगळं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि कोकण भागामध्ये या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या म्हणजे 8 तारखेच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 9 तारखेलासुद्धा राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. 10 तारखेलासुद्धा राज्यामध्ये पाऊस राहील.
11 तारखेलासुद्धा पाऊस राहणार आहे. म्हणजे राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो जवळजवळ राज्यामध्ये जे आपल्याला 14 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे, इतर कोकणमध्ये जास्त राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता थोडीफार जास्त राहणार आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आतला उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी पाहिलेलाच आहे. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या काय पावसाचे वातावरण आपल्याला उद्याचे दिवस राहणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे काय आपले शेतीची जी कामे राहिले असेल शेतकऱ्यांनी करून घ्यावीत. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे 10 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या फक्त जे आहे उद्याच्याला हवामान तर सगळीकडे कोरडे राहणार आहे. आणि फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो 8 तारखेदरम्यान आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आणि नगर आणि बीड जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे 8 तारखेदरम्यान आपल्याला जे आहे थोडाफार जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये काय 8 तारखेला पाऊस राहणार नाही. विदर्भातील जिल्ह्यामध्ये 11 तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. 10 तारखेनंतर राहील विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस. आणि उद्या फक्त जे 8 तारखे 8 आणि 9 तारखेदरम्यान फक्त आपल्याला मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्र, आपलं उत्तर महाराष्ट्र नाही, आपलं पश्चिम महाराष्ट्र आणि जे आहे कोकण भागामधील जे आपलं शेतकरी मित्रांनो त्या भागामध्येच आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो जे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान आपण या ठिकाणी पाहिलेलाच आहे. आणि उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो सगळ्या भागामध्ये हवामान कोरडे राहील. फक्त जे कोकण भागामध्ये सोलापूर, आपलं सातारा, सोलापूर, आपलं कोल्हापूर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. अन्यथा जे आहे तो भाग सोडून कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त त्या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा आणि आपले असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आजसुद्धा तुमच्या भागामध्ये आज आहे 6 October आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील काही भागामध्ये म्हणजे आज कुठे पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण जसं उद्याचा अंदाज सांगितलेला आहे, उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आजसुद्धा कोणत्या भागामध्ये पाऊस झाला ते सुद्धा शेतकऱ्यांनी खाली कमेंट करून नक्की सांगा.